नमस्कार, मी सौ Jyoti Sujit Mahajan, उपशिक्षिका, विद्यानिकेतन क्रमांक 6, येरवडा. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी, विषय मराठी, घटक शब्द संपत्तीवरील प्रभुत्व या घटकांतर्गत उपघटक पिल्लू दर्शक शब्द याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. ओळखलं की नाही सगळ्यांनी? किती छान गोड बाळ आहे की नाही या चित्रामध्ये? तर माणसांच्या लहान मुलांना आपण बाळ असे म्हणतो, बरोबर? माणसांप्रमाणेच प्राण्यांच्या पण पिल्लांना वेगवेगळी नावं दिलेली आहेत, त्याचा अभ्यास आपल्याला इथे करायचा आहे. चित्र ओळखा, बरोबर. पहिल्या चित्रामध्ये वाघ आणि वाघाचं पिल्लू दिसते, बरोबर? तर मग वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? बच्चा किंवा बछडा. आणि सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात? छावा. चित्र ओळखलं तुम्ही? शेळी, यालाच बकरीसुद्धा म्हणतात. तर शेळीच्या बकरीच्या बाळाला काय म्हणतात? करडू. आणि हे तुम्ही ओळखलंच असेल, मेंढी, बरोबर? तर मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात? कोकरू. या दोन शब्दांमधला फरक लक्षात ठेवायचा आहे बरं का. बऱ्याच वेळेला आपल्याला फसवे प्रश्न याच्यावर विचारले जातात. तर शेळीचे करडू आणि मेंढीचे कोकरू. सगळ्यांच्या परिचयाचं गाय, बरोबर? गाईच्या बाळाला काय म्हणतात हे पण तुम्हाला माहीत असेल. तर काय म्हणतात गाईच्या बाळाला? वासरू. पुढे बघा म्हैस. तर म्हशीच्या बाळाला काय म्हणतात रे? रेडकू. हा पण शब्द लक्षात ठेवायचा आहे. म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात? रेडकू. ओळखलं का तुम्ही चित्र? एका चित्रामध्ये आपल्याला गाढव दिसत आहे आणि दुसऱ्या चित्रात घोडा आहे, बरोबर? तर गाढवाच्या आणि घोड्याच्या पिल्लाला एकच नाव आहे, ते म्हणजे शिंगरू. काय नाव आहे? शिंगरू. गाढवाचे शिंगरू, घोड्याचे पण शिंगरूच. हे बघा मांजर, दुसऱ्या चित्रामध्ये कुत्रा. हे आपल्या परिचयाचे प्राणी आहेत, बरोबर? यांच्या पिल्लांना पण काय माहिती आहे, काय म्हणतात तुम्हाला हे नक्कीच माहिती आहे. तर काय म्हणता? मांजरीचे पिल्लू, कुत्र्याचे पिल्लू, बरोबर. आता हे चित्र बघा, हरिण आहे की नाही? आता हरणीच्या बाळाला काय म्हणता? हे थोडं वेगळं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. हरणाचे पाडस किंवा शावक हे दोन वेगळी नावं आहेत आणि ही लक्षात ठेवायची. कधी कधी फसवे प्रश्न तुम्हाला याच्यावर विचारले जाऊ शकतात.
पुढचं बघा, पक्षी आहेत की नाही? आता या पक्ष्यांच्या पिल्लांना काय म्हणतात? पिल्लूच म्हणतात. पुढचं चित्र बघा. आता आपल्याला प्रश्न याच्यावर बघायचे की कशा प्रकारे हे प्रश्न विचारले जातात. तर प्रश्न पहिला बघा, वाचा सर्वांनी. घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? तर याला तुम्हाला चार पर्याय दिले जातील. पर्याय क्रमांक 1 लेकरू, दुसरं कोकरू, पर्याय क्रमांक 3 शिंगरू आणि पर्याय क्रमांक 4 करडू. आता घोड्याच्या पिल्लाला काय म्हणता? तुम्ही हे आठवायचं आहे. असेच वेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला तुम्हाला जनरली गाय, कुत्रा, मांजर यांचं माहीत असतं, पण हे घोडा, गाढव, म्हैस हे थोडे त्यांच्या प्राण्यांना वेगळी नावं आहेत. तर हे लक्षात ठेवायचं, याचा सराव करायचा आहे. तर घोड्याच्या पिल्लाला काय म्हणता? शिंगरू. बरोबर. बघा, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. आता हा वेगळ्या प्रकारचा प्रश्न, जर हत्तीचे पिल्लू तर सिंहाचा काय? तर पर्याय वाचूया आपण. पर्याय क्रमांक 1 बच्चा, पर्याय क्रमांक 2 शावक, पर्याय क्रमांक 3 छावा आणि पर्याय क्रमांक 4 पिल्लू. तर आता याचं बरोबर उत्तर काय आहे? छावा. अगदी बरोबर. चला पुढचा प्रश्न बघायचा. चला बघूयात तर पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, गटात न बसणारी जोडी ओळखा. म्हणजे तुम्हाला इथे प्राण्याचं नाव आणि त्याच्या पिल्लूचं नाव दिलेलं असेल, तुम्हाला ती जोडी ओळखायची की जी गटात नाही बसते, म्हणजे जी चुकीची जोडी आहे. आता प्रश्न पहिला आहे, पर्याय आहे म्हैस रेडकू, पर्याय क्रमांक 2 आहे माणूस पिल्लू, पर्याय क्रमांक 3 मेंढी कोकरू, पर्याय क्रमांक 4 शेळी आणि करडू. आता या चारही पर्यायामध्ये एक असा पर्याय की ज्याची जोडी ही चुकीची आहे. तर ओळखा बरं आता कोणती जोडी चुकीची आहे. आता पर्याय क्रमांक 1 बघूया, म्हैस रेडकू, बरोबर आहे का? बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 माणूस आणि पिल्लू, हे चुकलं की नाही? माणसाच्या पिल्लाला काय म्हणतात? तर बाळ म्हणतो, बरोबर. म्हणजेच माणूस पिल्लू ही जोडी जी आहे ती चुकीची आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपण नोंदवणार आहोत. पुढचा प्रश्न बघा, शावक हा पिल्लूदर्शक शब्द कोणासाठी वापरतात? बरोबर. आता आपण बघितलंय, शिकलो आपण, शावक कोणाच्या बाळाला म्हणतात तर ठीक आहे, आपण पर्याय बघूया. पर्याय क्रमांक 1 म्हैस, पर्याय क्रमांक 2 माणूस, पर्याय क्रमांक 3 मेंढी आणि पर्याय क्रमांक 4 हरिण. तर याचं बरोबर उत्तर आहे हरिण. हरणाच्या पिल्लाला 2 नावं बघितली आपण, बरोबर, शावक किंवा पाडस. सर्वांना कळालंय? धन्यवाद.